नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगावचा म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. चला तर आपण म्हशींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दुसऱ्या हाताची वेलेले काय आहे खाली? खाली काय आहे? खाली काय आहे? रेडी आहे का रेड आहे? रेडी आहे. किती पिळे पाय पहिल्या रोला? पहिल्या रोला किती पिळे? 10 लिटर. पहिल्या रोला 10 लिटर पिळलेले बघू शकताय. वेलेले, खाली रेडी आहे. कुठलं गाव? गाव बारामती. काय सांगितलं किंमत? 80,000. फायनल काय होईल? 70,000ला फायनल होईल. बघू शकताय म्हैस वेलेले. मोबाईल नंबर सांगे. 9860 63 43 25. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. दुसऱ्या येताचे बघू शकताय. किती पिळे पहिला रोला? 10 लिटर. किती दिवस टाईम आहे याला? 10 दिवस. कुठलं गाव? बारामती. पहिल्या रोला 10 लिटर पिळे, दुसऱ्या हाताला वेळेला झाली बघू शकताय. टॉपची म्हैस आहे. काय सांगितली किंमत हिची? 95. फायनल काय होईल हिचं?
फायनल 90.
90,000 फायनल किंमत. बघू शकताय म्हैस. पहिला रोल 10 पिळे ना? मोबाईल नंबर सांगा की.
98 60.
मोबाईल नंबर सांगा की. 83 80 83 83 80 82 76 32. 83 80. तो येताचे मामा, दुसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे? टाईम किती आहे? 15 दिवस. पहिला रोला किती पिळे? 7 लिटर. पहिल्या रोला 7 लिटर पिळे, दुसऱ्या हाताला वेळेला झाली बघू शकताय. काय सांगितलं? काय सांगितलं? 90,000 रुपये. काय होईल फायनल?
80,000. कुठलं गाव मामा? विटा. हिचा 80,000 फायनल. आणि पलीकडली किती वेळ त्याला? किती पिळे पहिला रोला? ही पण दुसऱ्या वेताचे, पहिला रोला 9 लिटर पिळलेले बघू शकता. ही पण मोठ्या मापाचे. टाईम आहे हिला पण अजून. ही दोन्ही म्हशी त्यांच्याकडे ज्या आहेत त्या मोठ्या मापाच्या आहेत त्या. बाजारात ऊन असल्यामुळे व्हिडिओ क्लिअरिटी एवढी पडत नाही. काय सांगितलं पलीकडचीच? 1.25 लाख. पलीकडचीच 1.25 लाख सांगितलं. तर कसं होईल फायनल? 1,05,000. 1,05,000 पलीकडची द्यायचे. बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा मामा. 98 23 66 78 85. ठीक आहे. किती वेळ त्याचे? पोटातलं दुसरं. किती पिळे पहिला रोला? 4.5, 4.5, 9 लिटर. 9 लिटर पिळे. पहिला रोला 9 पिळे, दुसऱ्या हाताला वेळ झाली. टाइम किती आहे? 10 दिवस टाइम आहे. बघू शकताय, मोर आहे. काय सांगितले हिचं? सांगायला 90,000. द्यायची कशी? 80च्या वरनं आलं का द्यायची? 80,000च्या वरनं द्यायचे. कुठलं गाव? गाव भीमानगर. मोबाईल नंबर सांगा की. 7709 900 380. ठीक आहे. किती वेळ येताचे हो? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. कुठलं गाव? इंदापूर. किती पिळे पहिला रोला? 8 लिटर. थोडी पुढं वाढा की, पुढं वाढा की थोडी. पहिल्या रोला 8 लिटर पिळे, दुसऱ्या हाताला वेल झाले. मोठ्या मापाचे बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे हिला. काय सांगितलं हिचं? काय सांगितलं? 95. काय अपेक्षा आहे फायनल? 80,000. फायनल 80,000ला सोडायचे म्हैस. मोबाईल नंबर सांगा की. 97 30 47 48 09. किती वेळ येताचे हे?
कोणचं? दुसऱ्या हाताचं.
दुसऱ्या येताचे. भरपूर आहे काय बघा. किती वेळ आलाय? किती वेळ येताचे?
किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? तिसरं. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती आहे अजून? 10-12 दिवस. दूध काय पिळले दुसऱ्या येताला? 8 लिटर. दुसऱ्या वेताला 8 लिटर पिळलेले बघू शकताय. पंढरपुरी म्हैस आहे. तिसऱ्या वेताला वेळ झाली, 10-15 दिवस टाइम आहे हिला. किंमत काय सांगितली? किंमत
किंमत 55.
55,000. 55,000 किंमत सांगितली. कसं होईल फायनल? काय होईल? 50 पर्यंत. 50,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा. 91 44 91 45 44 28 60.
नाही, 45.
कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ आला हो? तिसऱ्या येताची. पंढरपुरी. गाडी माग पळते का? गाडी माग पळते. कुठलं गाव? अकलूज. पंढरपुरी तिसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला? 11. दुसऱ्या हाताला 11 लिटर पिळले बघू शकताय. रोबाब म्हशीचा कान वगैरे कापलेला आहे इथं. काय सांगितली इथं किंमत? काय सांगितली? 2,20,000. फायनल काय होईल? 1,70,000. मोबाईल नंबर सांगा की. 95 79 47 90 96. ठीक आहे. किती वेळ येताजे मामा? किती वेळ येताजे म्हैस? चौथे यात. कुठलं गाव मामा? मंगळवेढा. किती पिळी तिसऱ्या हाताला? 4-4 लिटर. टाईम किती येईल? टाईम 15 दिवस. होऊ शकतोय. चौथ्या वेताचे 15 दिवस टाईम आहे. काय किंमत सांगितली? 45. 45,000 किंमत सांगितली. घरी कोणाला जर दूध खायला पाहिजे असेल तर चांगली आहे म्हैस. काय अपेक्षा आहे फायनल? बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे? मोबाईल नंबर तुमचा सांगा की. 93 59 54 30 33. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? तिसऱ्या येताजे. किती पिळी दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला किती पिळी? 10 लिटर. तिसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. 5-5 लिटर दुसऱ्या वेताला, 10 लिटर पिळे दोन टायमाचं. 10-12 दिवस टाईम आहे हिला अजून.
कुठलं गाव? टेंभुर्णी. काय सांगताय? 90. काय अपेक्षा आहे फायनल? किती?
70.
70,000. मोबाईल नंबर सांगा की.
77.
77.
56.
56.
84.
84.
43.
43. 87. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगोला बैल बाजार पण चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.